कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यामध्ये जवळजवळ साडेचार हजार महिलांना आपण त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळवून दिला. रमाई आवास योजना, घरकुल आवास योजना, घरेलू कामगार योजना. आता घरेलू कामगार योजना ही काय फक्त काय साहेबांसोबत असलेल्या काय लोकांनी घेतली का? मधुकरराव, आपण त्यावेळेस फॉर्म इतके भरले, आज त्या ठिकाणी सोळाशे रुपये, दोन हजार रुपये, पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये, भांडी देतो फ्री, काय आणखी काय देतो देतो पुस्तकं देतो म्हणून सांगतात. साहेबांनी अशी योजना काढली होती, म्हणजे घरेलू कामगारची योजना होती. कामगार मंत्री झाल्यावर स्वतःच्या मतदारसंघात राबवली आणि सांगितलं की एकाही व्यक्तीकडनं फॉर्मचे पैसे घ्यायचे नाहीत, ते फॉर्म सगळे कलेक्ट करा, त्या सगळ्यांच्या फॉर्मचे पैसे गटागटातनं मी भरीन माझ्या खिशातनं, एकाही व्यक्तीचे फॉर्म घ्यायचे पैसे घ्यायचे नाही. सर्वांचे फॉर्म भरून घेतले आणि त्या ठिकाणी दहा हजार रुपये प्रत्येकी प्रत्येक महिलेच्या घरामध्ये घरेलू कामगार म्हणून पुरुष असतील तर महिला असतील तर त्यावेळेस साहेबांनी दिले. त्यामुळे अशा प्रकारच्या बांधवांनो भगिनींनो योजना ह्या चालतच असतात. त्याच्या त्याच्या वेळेस त्याच्या लोकप्रतिनिधींनी सरकार कोणाचं जरी असलं तरी मदत मिळवून द्यायची असते, ती देण्याचं काम हे त्या त्या वेळेस आपल्या आमदार भास्कर जाधव साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखं त्यांच्या सहकार्याने हे नेहमीच नित्यनियमाने केलेलं आहे. आणि म्हणून ह्यावेळेस आपल्याला एक मोठी लढाई त्या ठिकाणी लढायची आहे. समोरनं प्रचंड पैशाचा मारा होईल, समोरनं प्रचंड पैशाचा वापर होईल. माझ्या वडिलांनी पैसे कमवले याचा मला अभिमान आहे, माझ्या वडिलांनी पैसे कमवले याचा मला अभिमान आहे. आज एकही कोणी उठून सांगू शकत नाही की भास्करराव जाधव साहेबांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला म्हणून. ह्या गोष्टीचा जसा मला अभिमान आहे तसा या गुहागरच्या जनतेला म्हणून तुम्हाला अभिमान. या विधानसभेतले तुम्ही त्या ठिकाणी जनता म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थाने त्याचा अभिमान असला पाहिजे की अनेकांवर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण गेल्या पंधरा वर्षाच्या तुमच्या या नेतृत्व करत असताना आपल्या आमदारांवरती एकही भ्रष्टाचाराचा डाग किंवा आरोप त्या ठिकाणी होऊ शकला नाही. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ते त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, परंतु आजपर्यंत कधी कोणाची हिंमत झाली नाही की त्यांच्यावरती एखादा भ्रष्टाचाराचा आरोप किंवा डाग काही कोणी लावू शकतो. आम्हालाही त्यांनी तीच शिकवण दिली. आम्हीही कधी मस्तावल झालो नाही, आम्हीही कधी आमच्या मर्यादा ओलांडले नाहीत. मी तो खूप लहान वयात, म्हणजे मला वाटतं राज्यातही कोणी झाला नसेल, मला माहीत नाही राज्यात झाला असेल की नाही, परंतु रत्नागिरी जिल्ह्यात तरी माझ्या वयाचा एकही जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला नाही. तो मान मला मिळाला, पण मी माझ्या डोक्यात हवा जाऊन नाही दिली, मी हवा जाऊन नाही दिली. आज मी या ठिकाणी तुमच्यातलाच एक सहकारी म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय, परंतु साहेबांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी आज तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, एक प्रश्न विचारतोय. आज या ठिकाणी जवळजवळ बरोबर महिलांची आणि पुरुषांची संख्या ही जवळजवळ सारखी आहे, जवळजवळ समान आहे. आणि म्हणून मला आज हा पहिला प्रश्न विचारायचा.
आज कोणी आमच्यावरती बोट उचलू शकत नाही. साहेबांच्या मुलांवरती मी असेल नाही तर दादा असेल नाही तर आमचे भावंड असतील, आमच्यावर कोणीही बोट उचलू शकत नाही, डाग लावू शकत नाही की आम्ही एखाद्याला शिवीगाळ केली, एखाद्या महिलेची आम्ही छेडछाड केली. परंतु मला आज या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, जे दोन सोळा फेब्रुवारीला जे गुहागरमध्ये जी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ज्या पद्धतीने शिवीगाळ केली गेली ती तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे? साहेब जरूर आक्रमक आहे, साहेब जरूर आक्रमक बोलतात, परंतु साहेबांनी कधीही कोणाची आई बहिणीवरनं कधी कोणाला शिवी दिलेली नाही, कधीही कोणाला काही असा अपशब्द वापरलेला नाही. ते जरूर आक्रमक भाषणं करतात, त्यांच्या फटकाऱ्याने त्यांचे फटकारे असे असतात की अनेक जण घायाळ होतात, हे आम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. आमचीही चर्चा होते की तुम्ही कधी कधी जे एखादा फटकारा मारताना तो माणसाच्या इतका मनाला लागतो, त्यामुळे थोडंसं जरा शब्दाची धार ती कुठे आता कमी केली पाहिजे, हे आम्हीही कुटुंब म्हणून सांगतो. परंतु ते शेवटी एखाद्याची कार्यपद्धती असते, त्याप्रमाणेच ते वागतात आणि त्यांच्या मनात काय नसतं तर त्यावेळेस तो विषय असतो. परंतु ही जी काही शिवीगाळ झाली आणि त्याच्यानंतर जे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, गुहागरमधल्या नेत्यांनी ज्या पद्धतीने त्या गोष्टीचं समर्थन केलं हे तुम्हाला मान्य आहे का? मग ह्याचं उत्तर द्यायचं की नाही द्यायचं? मग ते कसं द्यायचं? बरोबर ना? मग ह्या वेळेस तुम्ही लक्षात ठेवा, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जमलाय. मुंबईत बांधणी खूप चांगली आहे, पुण्यात अशीच बांधणी ठेवा आणि ही आजची इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हे आजच्या पुरती आपल्याला त्या ठिकाणी करायचं नाहीये हे लक्षात घ्या. ते येणाऱ्या काळामध्ये कायमस्वरूपी आपण अशाच एकमेकाशी जोडलं गेलो पाहिजे. विकासाची सांगण्यासारखी कामं अनेक आहेत, परंतु मी तुम्हाला ती सांगून आता वेळ घेत नाही. जाल तिकडे जाल तिकडे त्या ठिकाणी विकास केलेला आहे आणि म्हणून विकासाच्या बाबतीत कोणी आपल्या साहेबांच्या नादाला लागत नाही. अशा पद्धतीचे उद्योग करून, अशा पद्धतीची दंगल माजवून, अशा पद्धतीने पैशाचा वापर करून त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये वावर चालू आहे, तो थांबवायचा असेल तर सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी पेटून उठवावं लागेल. हे सगळं जे काही चाललंय त्याचं कारण एवढंच आहे की ज्या पद्धतीने पक्ष फुटल्यानंतर आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब हे उद्धव साहेबांसोबत ठामपणे उभे आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी हा सगळा त्रास त्यांना देण्याचं का आपल्या मतदारसंघात चाललंय. परंतु ते थांबवायचं, तो त्रास थांबवायची ताकद ही तुमच्यामध्ये आहे आणि ती ताकद येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावी अशा प्रकारचं आपल्याला आव्हान करतो. पुन्हा एकदा आपण इथे या, या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात म्हणून आपल्या सर्वांच्या मनापासून आभार म्हणून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.